नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
संविधान अमृत महोत्सव सन दोन हजार चोवीस घर घर संविधान कार्यक्रम साजरा करण्यात आला. कलवण दोगेश्वर संविधान अमृत महोत्सव सन दोन हजार चोवीस घर घर संविधान कार्यक्रम साजरा करण्यात आला. त्या अनुषंगाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. दर्शनी भागात संविधानाची उद्देशिका लावण्यात आली. शालेय वाचनालयात संविधानाच्या पाच प्रती शासकीय माध्यमिक आश्रम दोधेश्वर, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक या शाळेत उपलब्ध करून देण्यात आल्यात व ती विद्यार्थ्यांना वाचनासाठी भारतीय राज्यघटनेबाबत जागृतता तसेच संविधानाची मूल्ये शालेय विद्यार्थी देशाचे भावी नागरिक यांच्यापर्यंत पोहोचविणे ही उद्दिष्टे होती. ती आत्मसात करण्यासाठी संविधानाचे वाचन करण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आली. सदर कार्यक्रमासाठी प्रमुख वक्ते श्री डी आर भानमरे, प्राथमिक शिक्षक यांनी भारतीय संविधानाबाबत अतिशय छान माहिती दिली. संविधानाची निर्मिती, विविध अनुच्छेद, विशेषता, कर्तव्य यावर अतिशय छान प्रकारे माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली. विद्यार्थ्यांना भारतीय संविधानातील प्रमुख प्रकरणे, हक्क आणि कर्तव्य यावर मार्गदर्शन श्री एस एस पगार, प्राथमिक शिक्षक यांनी विशेष मोलाची माहिती दिली. संविधानाच्या उद्देशिका विद्यार्थ्यांकडून वाचन करून घेण्यात आली. भारतीय राज्यघटनेविषयी माहिती माध्यमिक शिक्षिका श्रीमती डी डी पगार यांनी राज्यघटनेची समानता तत्व व कोणत्या देशातून घेतली होती त्याविषयी माहिती दिली. तत्वज्ञान व मूल्य समजावून सांगितले. संकेतफळ्यावर फलक, पोस्टर आणि प्रदर्शन आयोजित करण्यात आले. संविधानावर आधारित निबंध लेखन, चित्रकला स्पर्धा, रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. विविध उपक्रम साजरे करून संविधान दिन साजरा करण्यात आला. त्यावेळी शाळेचे मुख्याध्यापक Shri R R Kapadnis sir, Shri Jadhav sir, Shri Pawar sir, Shri Pagar sir, Shri Bhambare sir, Shri Desale sir, Shrimati Pagar madam, Shrimati Devare madam, Shrimati Desale madam, Shinde दादा, सोनजे दादा इत्यादी उपस्थित व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जाधव सर यांनी केले व कार्यक्रम अतिशय खेळीमेळीचा व उत्साहाच्या वातावरणात पार पडला. कलवण तहसील रिपोर्टर आबाजी रमेश राऊतची रिपोर्ट.